बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथा कादंबरीकार रंगराव पाटील लिखित कादंबरी बहादूरवाडीचा पाटील, प्रकरण पंधरावे. गोविंद पाटील आणि गुरुजी वाडीत आपल्या घरात अंगणात आले. मास्तरीनबाई वाटच बघत होत्या. पावलं वाजली आणि त्या सोप्यात आल्या. चांगलं आहे, लिंब आणाय गेलं नसतं तर चाललं नसतं का? अगं मटणाला त्याशिवाय मजा येत नाही. मटणाला कांदा लिंबू ह्यो पाहिजेच की. गोविंद पाटलांचा जरा तोल जात होता. गुरुजी आज कसं तरी बोबडं बोलत होतं. हातपाय धुवून दोघंही जेवाय बसले. मास्तरीनबाईंनी ताटं पुढं ठेवली. त्यांनी जेवाय सुरुवात केली. चांगला आहे मटाण. गोविंद पाटील, वय केदार बापून मुद्दामून कलढोणला पाठवलं होतं, चांगलं मिळतंय म्हणून. गुरुजी. आणि थोड्या वेळानं मास्तरीनबाई म्हणाल्या, ते नव्ह काय तुमचं लिंबू आणणं कळलं आम्हाला. का मला कळलं ना होय तुमचं थेर. काय झालं? कालच्या गत अनेक पिऊन आला होय? तरी मी म्हटलं जावयानं तुम्हाला इतकं लांब कसं नेलं. अगं लिंब चांगली आणि स्वस्त मिळत्यात म्हणून आम्ही तिकडे गेलो. पिंपरीच्या पोलीस पाटलाची बाग आहे तिथं पिंपरीजवळ. आणि हे घेऊन आला होय? अगं तिथल्या माणसाने लय आग्रह केला. बरं जेवा गुमाट्यानं, दादाच निमित्तेच पाहिजे. गोविंद पाटील रसा भुरकण्याच्या नादाला लागले होते आणि दारू चढल्यानं त्यांना कोण काय बोलतंय तेच कळत नव्हतं. दुसऱ्या दिवशी फटफटीत होतानाच गोविंद पाटलांनी सगळं आवारलं. आंघोळ पाणी झालं, चहा झाला. दादा बाजरी वाईच नेता काय? इकडली बाजरी लई चांगली असती. मास्तरीन बाई, आता वज काय देऊ नकोस, येताना माझी बेजमी झाली. नातू अजून झोपला होता. मास्तरीनबाई त्याला उठवायला लागल्या. झोपू दे, पुन्हा रडत बसल. आणि मग नातवाचा मुकडा पाहून त्यांचं डोळं उगीचच पाण्यानं भरलं. लेकीनं आपलं भरलेलं डोळं पाहू नये म्हणून त्यांनी चेहरा दुसरीकडे केला आणि म्हणाले, शिस्तीत राहावा, चोर आहे ती, लांडगा आहे ती, पोराला सांभाळा, इचवा काट्याचं.
आणि मग त्याने सायकल घेतली. मास्तरीनबाई अंगणातून छोट्या रस्त्यावर आल्या. जाऊ का ग? लांब इकडे राहतोय आम्ही, तुम्ही तिकडे जीवाला जपा, पोरांच्यावर लई खवळू नका. मास्तरीनबाई शानी नाहीत ती. असू देत, माझा भाऊ आहेत ते. आणि पुन्हा एकदा गोविंद पाटलाने अश्रू आवरला. मुलीनं बाजरीच्या चार पाच भाकरी, कांदा, चटणी, शेंगा बांधून दिल्या. कुठे खाशीला? बघतो की चांगलं पाणी बघून भाकरी सोडतो सावलीला. होय बरं. मग त्याने किल्पा घातल्या. सायकल ढकलू लागले. कुत्री उठून भुंकत लांब पळायला लागली. गुरुजी वाडीच्या टोकापर्यंत घालवाय गेले. हां जावा आता तुम्ही. गोविंद पाटील, हा बदली करून घ्या आपल्या भागाला, लई दिवस इकडे राहू नका. होय होय. आणि गोविंद पाटलांनी सायकलीवर टांग टाकली. ते दिसेनासे होईपर्यंत गुरुजी त्यांच्याकडे पाहत राहिले. चांदण्यांच्या छताखाली अंधारात बहादूरवाडी निवांत गुडूप झोपण्याच्या तयारीत होती. माणसं जेवण खान उरकून अंगणात पथाऱ्या टाकून बसली होती. दिवसभराच्या कामाचा आढावा, गप्पा व उद्याच्या कामाची जोडणी चालली होती. काही घरातून अजूनही जेवण खान चालूच होतं. विशेषतः पुरुषांची जेवणं होताच बायका आता तुकडा मोडून खायला लागल्या होत्या. त्यांच्या पण गप्पा चालल्या होत्या जेवत जेवत. कुणी माणूस अंगणात पथावर एकटाच बसून निवांत तंबाखू चुना कालवत अगदी मजेत बसला होता. अशी तंबाखू मळताना त्याला तंद्री लागत होती. कुडी विडी संपताच तिचं ठिणगीबा थुटूक सारवलेल्या अंगणात चुरडून टाकत होतं. थुटूक चुरडताना त्याच्या ठिणग्या जास्तच पसरत होत्या. पेटीवशीला काहीतरी. घराबाहेर अंगणात नुकतं जेवण करून पदराला हात पुसत आलेली एखादी नथवाली लुगडं नेसली बाई तंबी देत होती. घर पेटल. हम्म, बिडीनं घर पेटतई. आधीच उन्हाळ्याचा दिवस आहे ती. मग अव पेटाय किस्सा उशीर लागतोय. एक ठिणगी जरी वाराने इकडे तिकडे गेली तरी लगेच काय असेल ते पेट घेतय. शाने आहेस, बस जा घरात. मला बसवा घरात आणि तुम्ही इथं बिड्यावाडीत बसा. मग ती आत जाई, भांडी घासाय सुरुवात करी. तिच्या भांड्यांचा आवाज बाहेर ऐकू येई.
गोविंद पाटील अशा अंधारातच वाडीत शिरले. नीट दिसत नव्हतं म्हणून ते सायकलीवरून खाली उतरले होते. लांबचा प्रवास करून आल्यानं पायात पेटकं आलं होतं, हात अवघडून गेलं होतं. माणदेशातली धूळ आज त्यांच्या पायाबरोबर वाळवे तालुक्यात बहादूरवाडीत आली होती. ते सायकल कशीतरी ढकलीत ढकलीत वाडीतून निघाले होते. अंधारातून कोण माणूस सायकल घेऊन निघाला हे वळखत बी नव्हतं. शामराव पाटलांच्या दुकानापुढे मोठा चौक होता. शामराव पाटलांच्या दुकानात गिरायकांची वर्दळ होती. वाडीत फक्त तीनच पेट्रोमॅक्सच्या बत्त्या होत्या. एक गोविंद पाटलांच्यात, एक इनामदारांच्यात आणि एक शामराव पाटलांच्या वाड्यात. पाटील उशीर केला. शामराव पाटील, झाला जरा, गावाला गेलतोय का? कंच्या फार लांब तिकडं लेकीकडं माणदेशात. इतक्या लांब सायकलीवर ना? होय. आणि मग पाटील पुढे सरकले. बिरुबाच्या देवळाजवळची भली मोठी पिंपरण गार वाऱ्यावर सळसळत होती. त्या देवळा पाठीमागून एका वाड्यावरून ते पुढे गेले. त्यांच्या वाड्यापुढं पडलेला बत्तीचा प्रकाश स्पष्ट दिसत होता. आत वाड्यात नेहमीप्रमाणे बत्ती लावली होती आणि त्या वाड्याच्या चौकटीच्या आकाराचा प्रकाश रस्त्यावर पडला होता. माणसं आत बाहेर करताना दिसत होती. ते पार थकले होते. कसे तरी सायकल ढकलत ते वाड्यापुढं आले आणि सायकल उचलून त्यांनी आत ठेवली आणि कुणावर तरी गरजले, एवढी सायकल उचलून द्या कुठंतरी खड्ड्यात टाकून. पाटलांचा आवाज ऐकत रानूबाई मागील दाराहून दालनं ओलांडत आणि पदर नीट सावरत आली. तिच्या अंगावर इरकली लुगडं होतं. तशी तिच्या अंगावर नेहमीच जरीची उंची उंची वस्त्र असत. नाकातली नथ मोत्याने गुंफलेली, तांबड्या जांभळ्या खड्यात सोन्याच्या कोंदणात हिरवे तांबडे आणि जांभळे छोटे छोटे खडे होते. गळ्यात विविध प्रकारचे दागिने होते. हातात गोल पाटल्या, गळ्यात कोल्हापुरी साज. काय झालं दादा? शंकरराव आतून पळत आले. सायकलीनं दमिवलं काय? दमिवती या कुठली, मीच दमलो. पंक्चर बिंक्चर झाली नाही ना? नाही. मग? अरे दमलो किती मी. कवासा निघाला तिथनं? अगं हितल्या वाणीच फटफटीत होतानाच हल्लो. पुरगी कशी काय आहे?
आधी हातपाय धुवायला पाणी आण म्हणून. मग रानूबाई सोप्यातून दोन तीन दालनं ओलांडून आत गेल्या. हे पुरी, पाणी ठेव का हातपाय धुवाय, रानूबाई हौसाला म्हणाली. कोण आलं? अगं तुझं मामंजी. तशी ती पोरगी लाजली. चुलीवर गडबडनं पाणी ठेवू लागली. तिची आई एखाद्या राणीसारखी घरातून वावरत होती. चहा करा आता जरा. हातपाय धुवून होताच पाटलाने ऑर्डर सोडली आणि नेहमीप्रमाणे बैठकीवर न बसता ते बैठकीच्या बाहेर काळ्या फत्तराचा गुळगुळीत कट्टा होता त्यावर बसले आणि आतली धांदल गडबड पाहू लागले. तोच रानूबाई सोप्यात आली. आता चहा कशाला पिता, जेवण झालंय. इतक्यात? अहो उशीर झालाय, पोरं जेवली सुद्धा. तुम्ही? नाही अजून. हौसा? ती जेवली सगळ्या पोरांच्या बरं. जुडीनं बसली का जेवाई? कोण? हौसा आणि शंकर. अहो बसतील की जोडीनं, आधी लगीन तर होऊन द्या. बरं, आधी चहा ना, मग बघू काय ते. गोविंद पाटील. मग रानूबाई म्हणाल्या, चहा पिऊन लवकर बसा जेवाय. का? कुंडलवाडकर मासा देऊन गेल्यात. त्यो जेवला का? कोण? गणू? नाही, मासा देऊन कुठं पशार झालं कुणास ठाऊक, काहीतरी गडबड आहे म्हणाले. त्याची कायमचीच गडबड असती. कुठं तरी हाना मारला नाही तर कुणाला तरी धमकी द्यायला गेला असेल. पण भनीवर लई जीव, आठ पंधरा दिवसाला भेटून जातोय, मासा आणतोय. मग हौसा चहा घेऊन आली. आईजवळ देत म्हणाली, दे तूच. अगं दे जा की, आपलं दादा आहेत ते, त्यासनी काय लाजायचं, अजून मामंजी होणार आहे ती तुझं. मला बाई भ्या वाटतंय, तूच दे. आणि तिनं कपबशी आईच्या हातात दिली. सोप्यातून हौसाची आई पायऱ्या उतरली. चौकातून छोट्याशा दगडी अंगणवजा चौकातून पुढे गेली. हे घ्या, तू हौसा तुम्ही जेवून घ्या, मी जरा पडतो. तुम्ही जेवल्याशिवाय आम्ही बायका माणसांनी कसं जेवावं? अगं दुपारी वाटला भरपेट जेवण झालंय माझं. भागून बाजरीच्या तीळ लावून भाकरी दिल्या होत्या बांधून, वांग्याची भाजी, तेल तिखट भाजी, शेंगदाणं, दोन कांद. तुमचा मासा त्याच्या पुढे झक मारतोय.
लिकीच्या हातचं म्हटल्यावर तुम्हाला गोड लागायचंच. अगं खरंच माणदेशातलं सगळंच पदार्थ चवदार आहे ती. देवानं काय रुची दिली आहे एका एका भुईला. तिकडलं कांद गुळमाट झार, रताळ गुळमाट झार, बाजरी तर इतकी रुचकर लागती. मला न्या जावा म्हणत होती पिशवीभर, बघा खाऊन. मी म्हटलं मला आता वज्ज नको, मोकळ्या अंगाने जाऊ दे. पण वाटेला भाकरी खाताना तिची सय आली. ती म्हणत होती तेच खरं, लई चवदार बाजरी. भाकरीचा एक तुकडा म्हणजे अगदी अमृतागत. तुमचं अमृत पुन्हा बघा, आम्हाला भुका लागल्या ती. रानूबाई सोप्यातल्या चौकटीत येऊन हौसाच्या आईच्या पाठीमागं उभ्या राहिल्या. बरं चला तर, तुम्हाला बी उशीर नको. आणि मग पाटील उठले. कपाटातला धोतर जोड काढला, पैरण काढली, धुळीनं भरलं कपडं बदललं आणि आज स्वयंपाकघराजवळच्या दालनात गेले. हा वाडा. तिथंच एक कोपऱ्यात गोल आकाराचं बारीक टाकीचं व काळ्या करंद पत्राचं वाहन होतं. तिकडं ते बघत राहिले. रानूबाई ताट घेऊन आल्या. खावा, मेवण्यानं चांगला मासा घावलाय म्हणून धावत धावत आणलाय. कुंडलवाडीच्या ढवात मासं मांदाळ, एक एक मासा म्हणजे असला मोठा, असं म्हणत गोविंद पाटलाने हाताने दाखवला. आणि आमच्या गावाला नदी बी नाही आणि डूबी नाही, वारणा हाय पण लांब त्या तिकडे. मेवण्याचं कौतिक फुराचा. मग जावयाचं कौतुक सांगू? अव लेकीकडलं काय सांगशील का नाही? का नातूर झाला असतील? का होणार नाहीत? मग त्याने माशाची एक फोड फोडली, त्यातली काट्याची पांजर हळूच काढली आणि तो माशाचा घास त्यांनी भाकरीच्या तुकड्यात दुमतला आणि तो रशात बुडवून त्यांनी खाल्ला. चांगला झालाय काय? होय, कुंडलवाडीतल्या ढवातला वारणाचा मासा म्हणजे न्यारीच चव असती. आणि मग त्याने रशाचा भुरका मारला. तोच रानूबाईने विचारलं, बरं नातू कसा काय? अगं गेल्याबरोबर बाबा आलं बाबा आलं असं म्हणून जवळ आलं. सायकल सुधीक ठेवून दिली नाही वाटणीट. वळखलं म्हणा तुम्हाला. व्हय, उतरणाच कडीवर न आईकडं पण जाईन आणि जावयाकडं पण. मग मग भागून पिशवीतलं गुळाच्या सायच्या वडीतला एक तुकडा दिला, तसं उतारलं आणि मग तुकडा खातेच ते बाहेर उधळलं. खरं? होय. कुठं? बाहेर तिकडं मगराच्या घरावरून वाटणं शाळेकडे गेला असेल.
अगं भागू त्याचं लई काय काय कौतुक सांगत होती. नागपंचमीला गेलं पोरांच्या बरं माळाला आणि तिथली मोठी मोठी दगडं उचलायला लागलं. मोठी मोठी म्हणजे नारळापेक्षा जरा मोठी. कशाला हवं? अगं इच्चू पकडाय. अगं बाई इच्चू? वय, सगळी पोरं करत्या तसं ते करायला लागले. मग इच्चू दिसला की दुसरी पोरं पळत जायची, दोऱ्याला एक पोकळ गाठ मारायची आणि इचवाच्या नांग्यात अडकून दोरा वडायचा. अशी माळ करायची इचवाची. आणि नागपंचमी दिवशी पुरी नवनाला निघाल्या की ती इचवाची माळ घेऊन आडवं जायचं. पुरी लया द्यायच्या, मग पोरं वाट द्यायची. असलं शिकलंय? शिकलंय म्हणजे दुसरी पोरं काय करेल ते करतंय. अहो दगडाखाली काय असलं म्हणजे? मग एका गुरराख्या माणसानं हे फिरत्याला पोर बघितलं दगड उचलताना आणि त्यो दगडावरून पळत आला आणि मग गुरुजींच्या घरात सांगितलं त्यानं. आता काय करायचं, कसं सांभाळायचं त्याला तरी? अगे सगळ्या वाडीचं लक्ष असतंय त्याच्यावर, गुरुजीचा मुलगा म्हणून. त्यात गोरं पण दिसतंय सगळ्या पोरांच्यात. सगळं गाव त्यांचं कौतुक करतंय आणि नदार बी ठेवतंय. कुठं शहायवाडी म्हणायची ही? पाक तिकडं पंढरपुराकडं. पंढरपूर तिथनं दोन तीन कोस राहतंय. डोंगरातच गाव आहे. लांडगी, मेंढरं आणि कुत्रीच. कशाला धरायची नोकरी तिकडे इतक्या लांब? त्यांच्या मेहुण्यानेच लावली तिकडे नोकरी औंध संस्थानात. इकडे गावातलं कुठंतरी एक बंडखोर टोळीत कोणीतरी घातलं नाव. मग ते फौजदारला त्यांच्या मेहुण्याला कळाल्यावर त्यांनी तिकडे नोकरीची ऑर्डरच काढली. ऑर्डर काढली खरं, पण चांगल्या ठिकाणी काढायची नाही काय? गाव डोंगरात असलं तरी माणसं अगदी देवावानी. हं, आपल्या वाळव्या तालुक्यावानी नव्ह आणि तुझ्या कुंडलवाडी वाणी बी नव्ह. शेवट आमच्या माहेरावर आलासा ते न एक बरं केलं सा. रसा वाढू का आणिक? नक चिक्कार झाला. प्यालो तीन तीन वाट्या. चांगला झालाय मासा. कुणी केलं? कोण करताय? मीच की. हौसाला जरा जरा शिकवा तुझ्यासारख्या स्वयंपाक. अख्ख्या बहादूरवाडीत नव्ह तर अख्ख्या सांगली जिल्ह्यात नाही जमत कुणाला तुझ्यासारखा. पुरं झालं कौतुक. रानूबाई, अगं कौतुक नव्ह, खरंच म्हणतोय मी. मला इतक्या ठिकाणी पाटीलकीच्या कामामुळं जेवणं असत्या ती, पण तुझ्या हातच्या स्वयंपाकागत चव नाही. ती तू केलेली तसली निराळी लोणची कुणा कुणाला जमत नाही ती.
भात आणू? बास, चिक्कार जेवलो आता, निवांत पडतो, मला कोणी उठवू नका. आणि मग पाटील हात धुवून उठले आणि बैठकीच्या खोलीत जाऊन तिथं त्यांनी गादीवर अंग टाकून दिलं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.